व्हिटॅमिन ए, आयर्न आणि फॉलिक ॲसिडचा खूप जास्त सोर्स असलेली ही भाजी म्हणजे पालक. पण पालक डायरेक्ट खायला मुलं खूप जास्त नाटक करतात, मग त्यांना आपण फॅन्सी वेने खाऊ घातलं पाहिजे. तर चला आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे की पालकापासून आपण काय बनवू शकतो. पालकवडीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. बझी बबल्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. विंटर रेसिपी सिरीज मी चालू केली आहे आणि त्याच्यातला हा 5वा एपिसोड आहे. ऑलरेडी माझे 4 एपिसोड रिलीज झाले, ते पण तुम्ही बघू शकता. आणि ह्या विंटर रेसिपीची खासियत अशी आहे की ते तुम्ही स्टोअर पण करू शकता. हिवाळा म्हटलं म्हणजे खूप छान छान भाजीपाला नेहमीच येत राहतो आणि त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. तर चला आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्स फॅमिलीवर. तर याच्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. जर तुम्हाला पालक थोडासा मोठ्या पानांचा मिळाला तर तो खूपच चांगला, आणि तो चांगला धुवून घेतला मिठाच्या पाण्याने धुवून पुसून आणि मग नंतर आपण याला वडीसाठी जो आहे तो रेडी करूया. यासाठी लागणारं बॅटर जे आहे किंवा जे पीठ आहे ते आपण भज्यांचं पीठ भिजतो सेम तेच पीठ आपण यूज करणार आहे, किंवा अळूवडीसाठी तुम्ही भिजत असाल सेम त्याच पद्धतीने पीठ भिजवायचं. बेसन, लाल तिखट, हळद, मीठ, ओवा टाकून आणि एक कन्सिस्टन्सीनुसार आपण त्याला भिजवून घ्यायचं. तर आळूचे पानं कसे मोठे असतात त्यामुळे त्याला लावायला पानांना बेसन लावायला इझी जातं. पण इथे पालकचे पानं जे आहेत ते छोटे छोटे असतात, तर त्याला आधीच तुम्ही काय करा, ओपन करून घ्या. पुसत असाल तेव्हाच, धुतल्यानंतर आपण पानं ज्यावेळेस पुसतो त्यावेळेसच व्यवस्थित त्या पानांना ओपन करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपला पुढचा त्रास जो आहे तो वाचतो. या प्रकारे तुम्ही पानांना व्यवस्थित ओपन करून घ्या आणि मग सगळे पानं आपल्याला त्याला पीठ लावून आणि मग रोल करायचा आहे. आता आळूचे पानं मोठे मोठे असतात तर त्याचे 2-3 किंवा जास्तीत जास्त 5 एक पानं पण आपल्याला सफिशियंट होतात. पण इथे आपले हे पानं छोटे छोटे असल्यामुळे आपल्याला जास्त लेअर द्यायची गरज पडते. अशा प्रकारे सारं पानं जे आहेत ते आपण ओपन करून घ्यायचे आणि एक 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 पानांना व्यवस्थित उलट्या साईडने आपण जसं आळूचे पानं उलटे ठेवून आपण रोल करतो त्याचप्रमाणे या पानांना उलटं ठेवून आपण व्यवस्थित असं एकावर एक चिपकवत जायचे. स्टार्टिंगला थोडा वेळ लागतो, बट जसं जसं तुमचा लेअर बनतो, पहिला लेअर जो आहे तो तुम्ही व्यवस्थित बनवायचा, जेणेकरून आपला रोल जो आहे तो फाटत नाही किंवा बनायला एकदम इझिली बनतो. हे बघा, असं व्यवस्थित जर कडा वगैरे जास्त मोठ्या वाटत असतील तर त्या तुम्ही काढून टाकायच्या आणि मोकळे पान असं करून त्याला व्यवस्थित तुम्ही चिपकवायचं पिठाने. हे बघा, ह्या पद्धतीने, जेणेकरून जो आपला रोल बनेल तो एकदम व्यवस्थित बनतो. आणि असा हा एक लेअर झालेला आहे. नंतर मी तसाच दुसरा लेअर टाकेल. चौकोनी किंवा गोल जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही हा रोल जो आहे तो बनवू शकता. एनिवे रोल मोठा बनतो त्यामुळे आपल्याला तो मधून कापून आणि मगच आपल्याला तो स्टीमरला लावावा लागतो. त्याच्यामुळे त्याची चिंता न करता तुम्ही मस्तपैकी फटाफट असा 1 2 3 लेअर तुम्ही तुमच्या थिकनेसप्रमाणे तुम्हाला समजेल की आता तिसरा चौथा लेअर टाकल्यानंतर एक रोलसारखा आपला थिकनेस बनला, त्यावेळेस तुम्ही ते स्टॉप करून मग वडी जी आहे त्याला रोल करायला घ्यायचा. इथे मी ऑलमोस्ट तिसरा लेअर लावते आणि त्याच्यानंतर मग मी आता हा जो लेअर कंप्लीट करून मग वडी रोल करायला घेईल. जसे आपण आळूवडी रोल करतो त्याच पद्धतीने व्यवस्थित पानं एकमेकाला पकडून आणि दाबून दाबून हा रोल बनवायचा आहे. थोडासा इथे एकदम कन्सिस्टन्सी म्हणा वगैरे ती जर व्यवस्थित बनली नाही तर थोडा वेळ लागतो, पण पिठाने ते वरचा जो पोर्शन आहे त्याला व्यवस्थित तुम्ही सील करा, बाजूचा आजूबाजूचा पोर्शन, आणि वरतून पण त्याला कोटिंग करून घ्या जेणेकरून व्यवस्थित ते शिजल्यावर छान लागतील. असा मी हा पहिला रोल रेडी केलेला आहे आणि सेम प्रोसेसमध्ये मी दुसरा रोल पण रेडी करेल. लहान मुलांसाठी किंवा स्कूलमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी आपण नेहमीच काळजीत असतो की ते जेवण व्यवस्थित करत नाही, त्यामुळे मग त्यांचं जे न्यूट्रिशन्स राहतं ते डेफिशियंट ना हो, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो. भरपूर वेळेस असं होतं की मुलं डायरेक्ट भाजी न खाता पण ते पराठा खातील, ते भजी खातील. त्याच्यानंतर त्यांना जर आपण व्यवस्थित इडली वगैरे सांबारमध्ये चटणी वगैरे बनवून दिली तर त्या पण ते व्यवस्थित खातात, पण त्यांना भाजी पोळी सांगितलं की तोंड वाकडं करतात. म्हणून मग तुम्ही असे फॅन्सी पदार्थ करून त्यांना खाऊ घालू शकता, जेणेकरून त्यांच्यातली जी डेफिशियन्सी आहे ती होणार नाही आणि व्हेजिटेबल खाल्ल्याचं सुख पण आपल्याला मिळतं. या पद्धतीने मी दुसरा पण रोल बनवून घेतलेला आहे आणि आता हा रोल आपण स्टीम करायला ठेवू. माझं स्टीमरचं भांडं छोटं असल्यामुळे, प्लेट छोटी असल्यामुळे मी तो मोठे मोठे रोल्स जे आहेत ते दोन तुकड्यांमध्ये कापून घेतले अशा पद्धतीने आणि मग त्याला मी स्टीमरला लावून देईल. स्टीमरला लावताना याला हार्डली 15 ते 20 मिनिटांमध्ये हे रेडी होऊन जातात आणि व्यवस्थित पॅक करायचे जेणेकरून ते पानं जे आहेत ते मोकळे होत नाही. आणि हे बघा आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी हे वडी जी आहे ती ठेवून देईल. ठेवल्यानंतर 15 मिनिटांमध्ये मोस्टली ह्या वड्या होऊन जातात. आणि आपण जसं आळूवडी चेक करतो, आळूवडीच्या आतमध्ये सुरी किंवा चमचा टाकून जर सुरीला काही चिपकलं तर ती आळूवडी व्हायची बाकी आहे. सेम पद्धतीने आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या बनवायच्या. इथे बघा झालेल्या आहेत. गरम गरम वड्या बिलकुल तुम्ही कापायला घ्यायचं नाही किंवा काढायचं पण नाही, थोडं 5-10 मिनटं त्याला थंड होऊ द्यायचं, कारण असंच कापलं तर मग जो आपला जो वड्यांचा शेप असतो तो बिघडतो आणि गरम गरम कापताना ते चटका लागतात त्या तो वेगळाच. म्हणून ही चुकी बिलकुल तुम्ही करायची नाही. एकदम थंड होऊ द्यायचं छानपैकी 5-1 मिनटं आणि त्याच्यानंतर तुम्ही कापायला घ्यायचे. हे बघा, इथे मस्त वड्या झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत आणि आता आपण त्यांना छान कापून घ्यायचे. आता ह्या स्टेजला ह्या वड्या पण तुम्ही स्टोअर करू शकतात एअरटाईट कंटेनरमध्ये 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवून. तर तुम्हाला जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही काढायच्या, त्याला डीप फ्राय करायच्या, शॅलो फ्राय पण करू शकता किंवा तुम्ही असेच आहेत त्याच्यावर जस्ट आपण फोडणी देतो चटणीला तशी फोडणी देऊन पण तुम्ही खाऊ शकता. म्हणजे आहे की नाही मस्त एकदम आयडिया. ज्या ज्या वेळेस आपल्याला टी टाईम स्नॅक लागतं किंवा कधी आपल्याला वेगळा ब्रेकफास्ट खावासा वाटतो, लहान मुलांना आपल्याला टिफिनला द्यायचं आहे छोट्या छोट्या भुकेसाठी, तर तुम्ही असे बनवून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला इन्स्टंट पाहिजे त्यावेळेस फ्रीजमधनं काढायचे. मकिम्स वगैरे जसे बनवलेले असतात तसं तुम्ही हे बनवून ठेवू शकता आणि त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तळून तुम्ही खाऊ शकता. एकदम अप्रतिम लागते, मुलांना समजतही नाही की ती पालकची वडी आहे. मुलं भजी वगैरे किंवा त्यांना आपण काहीतरी फॅन्सी नाव सांगितलं, आलू पालक रोल आहेत वगैरे, तर ते एकदम मस्तपैकी एन्जॉय करतात. सॉसबरोबर खाणं किंवा आपण सॉसबरोबर सर्व केलं तर ते एकदम मजेदार खातील. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटले, माझ्या रेसिपीज कशा वाटल्या, माझा कंटेंट आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही मुलांची समस्या प्रत्येक घरी असते, तर तुम्ही तुमच्या रिलेटिव्जमध्ये, तुमच्या बहीण भावंडामध्ये, मावशी काकांना पण ह्या व्हिडिओज, ह्या रेसिपीज शेअर करू शकतात. बझी बबल्सला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. असेच नवीन नवीन कॉन्टेंट जो आहे तो मी तुमच्यासाठी आणत राहते आणि माझे दुसरे व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, त्याच्यात पण तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह माहिती जी आहे ते मिळत राहणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank.